मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती मुलाखत घेऊया. आदत वासरू आहे. आता वाटत नाही त्याकडे बघितल्यावर आदत गणाभाव, कारण आदतमध्ये त्यानं भरपूर मैदानं केली, त्यानं आदतमध्ये हिंदकेसरी झाले. आज त्याचा जीवन प्रवास जाणून घेऊया. हे मालक आहेत गणाभाऊचं. दादा, तुमचा परिचय सांग.
मी शंकर नामदेव मेटकरी, नेवरी. आपल्या घरच्या गाईचंच आहे हो. आणि ह्याचे तिन्ही भाऊ आहेत, याला तिन्ही पण पळतात. याचा एक मोठा भाऊ राणा पण पळत होता. तो पण आदतमध्ये चांगला, खूप चांगला पळत होता. त्याच्यानंतर हा गाणा भाऊ, त्याच्यानंतर आता तो पक्ष आहे. तो पक्ष पण जवळ दाबावाल्याची पैदास आहे ती पक्षाची. चांगले पळते ते.
आता हा ही वासरू तुम्ही घरचं तयार केलं का?
होय होय.
घरचं का असं मनात आला विचार की बाबा घरचं वासरू तयार केलं पाहिजे?
नाही, पहिल्यापासून आपल्याकडे गाय चांगल्या आहे, त्या बैल चांगली, म्हणजे ब्रिडिंग चांगलं करून चांगली पैदास करून मग पळवतो आपण गाडी.
आता बरेच जण विकत घेतात जास्त पैशाचं आणि नंतर मैदानात येतात. आपण घरचं वासरू तयार केलं.
त्याच्यावर काय आपण आपलं घरचं पळवूनच काय असेल ते नाद करतोय. विकत घ्यायचं डोक्यात नसतंय आपल्या जास्त. आपल्या घरच्या ह्याच्यावरच काय आहे ते.
किती दिवसापासून आहे तुमचा नाद आहे?
आणि आमचा नाद तसा वाटला तीच आहे नाद, पण आम्ही मध्ये एक 30-40 वर्ष आमचे मोठे भाव वारल्यानंतर गॅप पडला होता. नंतर परत मी आता हे कोविडपासून गावी राहिल्यापासून परत चालू झाला नाद आपला. तो ह्याचा मोठा भाऊ राणा पळायला लागला, त्याच्यानंतर नाद लागला परत.
आता दादा, ही वासरू आहे ना, पहिल्याच मैदानात तुम्ही ज्यावेळेस बाहेर काढलं ना, त्याच्या मैदानामध्ये त्यावेळेस वाटलेलं का की बाबा पहिल्या मैदानात नेलंय आणि गुलालात राहील?
नाही, असं काय वाटलं नव्हतं, पण आम्ही नेल्यानंतर गाडी चांगली पळाली, बाहेरनं पळालो वासरू आणि राहिलं गुलालात 3 फेरं पळून. त्यावेळेपासून मग परत गुलालात हाईच बऱ्यापैकी.
आता वासरू गुलाला ठेवण्यासाठी भरपूर वायदी वगैरे सगळं द्यायला लागते, नियोजन करायला लागते.
आता ते पळत असल्यामुळं आता बऱ्यापैकी येतात पैरे चांगले. ह्याच्या मागं जरा होती तो प्रॉब्लेम, आता नाही एवढा येत. आता आहे बऱ्यापैकी. म्हणजे आता ते चांगलं पळत असल्यामुळं त्याला येतात पैरे, म्हणजे मोठ्या बैलवाल्यांचे फोन येतात, होतोय पायरा.
पण सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस वाटलं असेल की बाबा आता पुढच्याला बी वाटतं की आपला बैल चांगला पळतोय तर पुढचा वायदी मागतोच ना, त्यामुळे तसं काय झालंय?
नाही, तसा काय एवढा प्रसंग आला नाही वायदी द्यायचा आपल्याला, कारण बैल पळत असल्यामुळं बऱ्यापैकी बैलवाले मागायचे बैल आपल्याला, त्यामुळं ते जुळत गेलं.
काय सांगचाल त्याचं आवडीचं मैदान तुम्हाला आवडलेलं कुठलं गाणं भाऊच?
पेडगावला परवा 2 नंबर केला, तेच वादळ भरपूर मानगरच्या, तेच आमच्यासाठी अभिमान झाला त्या, कारण त्यावेळी 1000 गाड्यात नंबर काढणारी दोन्ही बैलांची गाडी सेमीला मारली आम्ही.
एक दिवशी आदल्या दिवशी ओपनला बी 1000 बैलात एक नंबर केला ते बैल होता आणि आदतला बी 1000 गाडीत ते एक नंबर केलेलं वासरू होतं. त्या गाडीला आम्ही सीमीमध्ये टाकलं, त्याच्यामुळं तो आमच्यासाठी अभिमानाचीच गोष्ट झाली.
म्हणजे थोडक्यात जर त्याला जर गणाभाऊला जर चांगला बैल जर असला
चांगला बैल असला तर तो कोणाची गाडी मारू शकतो.
त्याला साथ देणारा तर तो एक नंबरात राहू शकतोय.
होय, आरामशीर राहू शकतोय, कारण त्याच्याकडे तेवढी गुणवत्ता आहे, चांगला पळतोय तो. आणि बाकी काही सगळं नॅचरलवरच जास्त असतो जोर आमचा, त्याला बाकी काय औषध बिषध काय वापरत नाही आपण, नॅचरल फूडवरच असते चांगलं.
काय ही वासरू आपल्या दावणीला जन्माला आलं आणि काय दावणीत काय गुणधर्म बदलला, काय बदल वाटला?
वासरू जन्माला आलं दुसऱ्या दिवशी त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता, इनोवात नेऊन घालून इस्लामपूरला नेलं, तिथं प्लास्टर केलं, एक महिना प्लास्टर होतं त्याला. आणि प्लास्टर असताना सुद्धा ते असं कांद्याच्या सारट्यातनं फाटी धरूनच पळायचं 2 महिन्याचं 1.5 महिन्याचं असताना. त्यावेळेपासून त्याचा अवगतच म्हणजे त्याचे ते गुणच तसे होते. त्यावेळेस ते गोंडा टाकून कांद्याच्या सारट्यानं पळायचा, कांद्याच्या सारटा धरून पळायचं.
त्यावेळेस तुम्हाला वाटलं की वासरू कुठेतरी नाव करेल.
आम्ही त्याला ते ज्याच्या त्याच्यावेळी तो पाय फ्रॅक्चर झाला वेळी त्याला जे जीव लावला ना त्यानं त्याचं पांग फेडला आमचा सगळा.
आता वासरू ही तुम्ही पैरे करत होता, तुम्ही सांगितलं चांगलं पैरे भेटले त्याला, कारण त्याचा पळ तसा आहे. पण कधी कधी अडचणी आल्या तुम्हाला पायऱ्याला अशा?
नाही, तशी काय म्हणजे अडचण आली नाही बऱ्यापैकी. आणि वादळ ग्रुप तडसरच्या ह्याच्यावर आपण पळत असल्यामुळं त्यांच्या ह्याच्यानं पण बरेच पैरे झाले आपल्याला चांगले, त्यांची स्वतःची बैलं पण पळाली त्याच्याबरोबर भरपूर, त्यामुळं नाही तशी काय अडचण आली ते.
आतापर्यंत कुठल्या बैलांच्या सोबत पळाला?
वादळ ग्रुपचा राजा, माऊली, पुन्हा तसे बरेच वडूजचा महाकाल पळाला, परत ह्याचा मानगरचा वादळ पळाला, बेवघाट वजीर बरोबर पळालो, तसे बरेच म्हणजे चांगल्या नावाचे बैल पळाले, रायफल पळाले 10-10.
आता आपण दादा हा नाद किती वर्ष झालं करताय हो?
हे आता तसं माझा वैयक्तिक नाद म्हटलं तर 3-4 वर्षातलाच आहे, 3 वर्षातलाच. पण वडिलांच्या पासून आमच्याकडे गावात मिनिटावर गाडी पळत होती आमची, त्यामुळं नाद आमच्या रक्तातच आहे तो. आणि आता बैल पण पळतात त्यामुळं ते ऑटोमॅटिक होत असते सगळं, म्हणजे ह्याच्यातनं बाहेर पडावं असं वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं, आता माझं वय आहे आता 58 वर्ष, ज्या गोष्टीत आनंद मिळतोय ते आपण करायचं. आता शेवटच्या 5 ओव्हर राहिलेत समजा, जीवनात जी गोष्टीत आनंद आहे ते करत राहायचं.
आता तुम्हाला मी तुमचा व्यवसाय विचारतो, कारण सर्वसामान्यांना हा नाद परवडत नाही आणि तुम्ही तो नाद करता.
व्यवसाय आपला व्यापार आहे.
हम्म.
फळाचे होलसेल मार्केटला गाळे आहेत.
हम्म.
शिवाय घरची शेती वगैरे आहे चांगली.
हम्म.
ते करत करत चालू आहे हे सगळं.
हम्म.
म्हणजे व्यापार पण चालू आहे, त्याच्याबरोबर हे पण चालू असते.
आता तसं
मुलं बरोबर करतात हँडल तसं तिकडं.
हम्म.
त्यामुळं आता काही एवढी अडचण येत नाही.
हम्म.
कामं चालू असल्यामुळं बैल पळवायला पण तशी काय प्रॉब्लेम येत नाही आता.
हम्म. आता सर्वसामान्यांच्या घरी ना कमी बैल बघायला भेटते ती पळाव आणि अशी नंबरातली.
आता कसं असतंय, सर्वसामान्याच्याकडं सगळ्या बाजूनं हे नसल्यामुळं अडचणीत येतात मुलं.
हम्म.
आणि स्वतःच्या शक्यतो घरचं तयार केलेलं कधीच वाया जात नाही.
हम्म.
घरी एखादी गाय बी पाळून शक्यतो चांगली पैदास करावी आणि त्याच्यापासून जे होणारे वासरू असते ते पळतात चांगले.
हम्म. चांगला संदेश त्यांनी एक दिलाय मित्रांनो, कारण विकत घेऊन मोठ्या किमतीचा बैल घेण्यापेक्षा घरचं वासरू तयार करा आणि त्याला ला किंवा जीव लावा, त्याच्यावर कष्ट घ्या, तुम्हाला फळ आयुष्य देणार आहे ते.
नाही नाही, विकत घेऊन पळल त्याची गॅरंटी नसते हो. कारण तो तिथं पळत असतोय, आपल्या दावणीला आल्यानंतर पळतोय नाही पळतोय त्याच्यापेक्षा आपलं आपलं असतं ते आपलंच असतंय ना शेवट.
हम्म.
आणि त्याचं जे जे आपण जीव लावलेला असतं ते त्याला वेगळा आनंद असतो त्याच्यात.
हम्म.
घरचं पळतो त्यावेळी खरा आनंद असतोय.
हम्म.
पळायला लागल्याला बैल कोण पण घेईल, कोण पण पळवल, त्याला काय अर्थ नाही एवढा.
हम्म. आतापर्यंत ह्या वासराच्या जीवावर तुम्ही काय काय केलं?
वासराच्या जेव्हा काय केलं त्याच्यापेक्षा कसं असतं माहिती आहे का, वासरू आपल्या दावणीला हेच आमचं भाग्य आम्ही म्हणायचं.
हम्म.
कारण एवढं चांगलं पळणार वासरू आपल्या दावणीला आहे, हेच आपल्याला वेगळा आनंद आहे.
हम्म. हम्म. कुठली कुठली फायनल त्यानं कुठली कुठली आतापर्यंत घेतले?
पेडगावला 2 वेळा राहिला, परत इकडं अमरापूरला राहिला होता, अजून भवानीनगरला राहिला होता, कळंबीला राहिला होता.
हम्म. हम्म.
असे बरेच मैदान झाले.
हम्म. किती आतापर्यंत किती जरी रक्कम झाली असेल त्याच्या बक्षीस किंवा अंदाजे एवढे एवढे त्यानं गाणा भाव?
बैलगाडी क्षेत्रात पैशात रक्कम नसतील, कारण बैलगाडीचा नाद हा त्याच्यापासून मिळवायचा नादच नाही तो.
हम्म. हम्म.
ते पैशात नाही मोजायचं कधी.
हम्म.
ते आपल्या आनंदात मोजायचं असतं ते.
हम्म.
आपल्याला आनंद किती होतो त्याच्यात मोजायचं ते.
हम्म.
बैलगाडी क्षेत्रात पैसे मिळवून काय होत नसते.
मित्रांनो, त्यांनी चांगले चांगलं सांगितले की बैलगाडी क्षेत्र म्हणजे पैसे कमवायचा नाद नाही.
नाही नाही, पैसे
थोडक्यात ह्याच्यात आनंद असतो एक वेगळाच, तो भेटत असतो आपल्या दावणीचं वासरू आपण ज्यावेळेस तयार करत असतो, त्यासाठीच हा नाद करतात सर्वसामान्य लोक.
हो, आणि तेच करावं. त्याच्यातनं पैशाची अपेक्षा केली तर ते नाही शक्य होणार, कारण ते ते आता तेवढं सोपं राहिलं नाही ना. <laughs> कारण आता तेवढं कॉम्पिटिशन आहे ना.
हम्म. हम्म.
आत्ताच्या कॉम्पिटिशनला टिकायचं म्हणजे सोपं काम नाही ते.
त्याचं काय खासियत काय सांगचाल गणाभाऊची की आमच्या वासराची ही खासियत आहे?
त्याला कधी असं गरम करायला वगैरे कधीच लागत नाही, तापवायला लागत नाही. त्याचं त्याला अंगचाच करंट चांगला आहे, त्यामुळं ते पळतोय व्यवस्थित.
त्याची गती कशी आहे नक्की?
गती निकालाला टॉप आहे एकदम. निकालाला शेवटच्या 100-150 फुटात आहे ना, ते गाडी काढतो म्हणून काढतोच. निकालाला खूप चांगला आहे.
आणि कोणत्या खांदी पळतो?
दुई खांदी आहे आतनं, दुई खांदी पळते.
दुई खांदी आतनं.
नाही पळणार, दात लावल्यानं बाहेर पण पळणार तो. त्याचं काय अडचण नाही. ते काय असं दबत बिबत नाही अजिबात. जसं बैल भेटेल तसं ते पळतोय चांगलं.
हे वासरू तुम्ही असं वळूच्या पोटचं आहे का सीमेश्वरचं आहे?
ही वासरू वळूच्याच पोटचा आहे. धडकन म्हणून होता साखराळ्याला पाहिला. नंतर इथं चिंचणीला शंकर शिवा ग्रुप, हिंदकेसरी शंकर शिवा ग्रुप, त्यांच्याकडे एक तो बैल होता धडकन, त्याची पैदास आहे. म्हणजे आपण पहिल्यापासूनच पळाव बैलाचीच पैदास करतोय. आता माझ्याकडं एक पक्षाची एक पैदास आहे. आता नंतर दुसरं त्याच गायला मानक्या 1000 गाड्यात नंबर मारलेला, म्हणजे लक्षाची गाडी मारलेला मानक्या आहे, त्याची पण पैदास आता म्हणजे गाय भरवली मी.
तर मित्रांनो, ते सोबत असतात गणाभाऊ सोबत ते भैया, त्यांचंही मत जाणून घेऊया. भैया, तुमचं काय त्यासोबत सहकार्य असते?
माझं काय आहे, त्याला धरण्यापासनं खाली नेणे सोडणे व्यवस्थित, हा झोपायला पाणी वगैरे, देखभाल म्हणजे थोडीफार असते आपली. हो.
काय हे वासरू दावणीला आलं आणि काय बदल झाला?
बदल काय म्हणजे चांगला पळतोय खोंड. हो, आणि म्हणजे नाव पण करतोय सगळीकडं. नाव पण म्हणजे चांगलं झालंय आता. हो.
बक्षीस त्यांना भरपूर घेतली ती.
हो.
आता हा नाद खरं सांगायला गेलं तर जवान पिढीची आत्ता भरपूर मुलं करते ती. सध्या भरपूर ह्यात लोक वासर घ्यायला लागले, ती तयार करायला लागले. त्याबद्दल काय भैया काय सांगायचं?
ही तसं म्हणलं तर म्हणजे आता नाद जो कोण पण सुटलं की सुटलं, म्हणजे वासरं घे ही घे ह्यातच असतोय. पण ते एवढं पण चांगलं नाही की म्हणजे करावं म्हणून. हा म्हणजे बारकी पोरं बिरं सगळी ह्यातच असते ती, बैलाच्या मागं ही कर ती कर. ह्यात रिस्क काम पण आहे, पुढं एखादा थांबला, गाडी आली, काय झालं, हे रिस्क पण आहे, यात मजा पण आहे.
म्हणजे थोडक्यात लक्ष देऊन केलं पाहिजे सगळं.
लक्ष देऊन केलं पाहिजे. हो, लक्ष देऊन केलं पाहिजे.
काय त्याच्या कुठनं कुठली अपेक्षा आता गणाभाऊ कुठनं की बाबा ही ही मैदान मारावा किंवा ह्या बैलासोबत पळावा?
आता पुसेगावचं मथुरभर पळावं इच्छा आहे आता. हो, मथुरभर. आणि पुसेगावचं हिंदी केसरीचं मैदान आहे तिथं एक, पेडगावला काय आता दोनदा राहिलेलाच आहे. आता पुसेगावचं तेवढंच. हा.
तर तुमची तो इच्छा पूर्ण करेल ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.